स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहेत, पितृपक्षातील मिक्स भाजी. आता मी त्याच्यासाठी भाज्या कोणत्या घेतल्यात ते सांगते. गवारीच्या शेंगा घेतल्यात, भोपळा घेतलाय, दोडका घेतलाय, भेंडी घेतली आणि कारलं आणि हिरव्या भाज्यामध्ये कोथिंबीर आणि आळूचे पानं घेतलेत. आता आपण गॅस पेटवलाय, कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल पण गरम झालंय. आपण आता जिरे मोहरी टाकली, मोहरी टाकली, आता जिरे टाकले. आता आपण पहिल्यांदा गवारीच्या शेंगा परतून घेणार आहे. गवारीच्या शेंगा धुवून ठेवलेल्या आणि थोडंसं तेल जास्त लागत आहे. आता एकत्र मी पूर्ण भाज्या सात भाज्या एकत्र करायला ना आणि बिना पाण्याच्या भाज्या आहेत. तर असं आता याला एक एक असं थोडं गवारी शेंगा ना आधी परतून घ्यायच्या, म्हणजे चवीला बी चांगल्या लागत्या. आता आपण दोडका टाकून घेऊ. दोडक्याला बी असं थोडं गवारीच्या शेंगाचा कसा कलर बदलला तशा दोडका आपण परतून घेऊ. आणि याला ना कांदा किंवा लसण अजिबात टाकायचं नाही, म्हणजे तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, मी काही टाकलेला नाहीये. बिना लसण कांद्या विरहित आपण या पितरांच्या नैवेद्यासाठी भाजी करायला मी, त्याच्यामुळं मी कांदा लसण टाकला नाही. तुम्हाला जर त्याच्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण भोपळा टाकून घेऊ. भोपळ्याला पण परतून घेऊ. एकाच कढईमध्ये सात भाज्या आणि एकाच म्हणजे तिक तिखटामध्ये वेगळं तिखट नाही, काही नाही. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. पितरांसाठी हा सात्विक असा भाजीचा पदार्थ आहे. याच्यामध्ये लसण वगैरे काही नाही, अद्रक नाही आणि आपण बिना पाण्याची पण ही भाजी करायला लागलो. आता हे छान परतलंय. आपण आता भेंडी टाकून घेऊ.
आणि पुत याचे आळूचे पान आहेत ना, तर ते मी असे एक दोनच टाकायले, परत आपल्याला ताटाला भज्याबरोबर वड्या पण करतो आपण, पण हिरव्या भाज्यामध्ये मग आळूचे पानं आणि कोथिंबीर घेतली. तर अशा मी सात भाज्या घेतलेल्या आहेत. मेन भाज्या याच्यामध्ये गवार, कारलं आणि भेंडी ही मेन, दुसऱ्या नसल्या तरी चालते, पण ह्या पाहिजेच पितरांच्या नैवेद्यामध्ये. बाकी अजून तुम्हाला जर याच्यात जास्तच्या भाज्या घ्यायच्या असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता चांगला मोठा गॅस करून मी असं मस्त परतून घेतल्यात भाज्या. आता भेंडीचा पण कलर बदलला. आता कारलं कारलं मी एकदम बारीक असं आणि मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं आणि आता हे सुकून घेतलेले असं कोरडं करून, याला पण परतून घेऊ. कापून थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं कारलं, म्हणजे मग कडू होत नाही. मीठ आणि थोडंसं लिंबू टाकलं तरी चालतंय. त्या पाण्यात थोडा वेळ म्हणजे पाच दहा मिनिटं भिजून ठेवायचं आपल्या दुसऱ्या भाज्या कापेपर्यंत, मग त्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो कारल्याचा. आपल्या पूर्ण भाज्या अशा मस्त परतल्यात. हे पूर्ण भाज्याचा कलर बदललाय, अशा खरपूस कलर रंग आला याला छान. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि आळूचे पानं दोन तीन असे बारीक कुस करून टाकायचे आणि राहिलेल्या पानाच्या वड्या करायच्या आपण. वड्या भज्याबरोबर ताटाला पाहिजेच वड्या. तर हिरव्या भाज्यामुळं मी दोन पानं घेतले याच्यामध्ये. छान असं परतून झालेलं आहे. आता आपण याला चवीनुसार मीठ टाकू. आता आपण तिखट टाकणार आहे. एक चमचा तिखट टाकलं, थोडी हळद टाकायची. बस एकदम कमी साहित्यात ही पितरांसाठी भाजी असते, म्हणजे याला दुसरं काही टाकत नाही मसाले वगैरे. नैवेद्याला अशीच भाजी असते. तुमच्याकडे कशी करते ते पण मला कमेंट करून सांगा. आता आपण मीठ टाकलं, तिखट टाकलं, थोडी हळद टाकली आणि भाज्या आधीच आपल्या परतलेल्या. आता आपण ना थोडंसं शेंगदाण्याचं कुट असं थोडं जाडसर कुटून घेतलंय ते टाकणार आहे.
थोडं शेंगदाण्याचं कूट असं जाडसर कुटून घेतलंय ना ते टाकलं. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नसेल आवडत तर नाही पण टाकलं तरी छान लागतात भाज्या. तर अगदी दोन मिनिटासाठी आपण ताट झाकून ठेवणार आहे. मस्त परतल्यात, काही वेळ नाही लागत ह्या भाजीला. आता आपण ताट झाकून ठेवू. मस्त वाफ आलेली भाजीला. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवलंय. आता गॅस बंद करू आणि भाजी आपली तयार आहे. आता आपण भाजी काढून घेऊ. अशा प्रकारे आपली पितरांच्या नैवेद्यासाठी मिक्स भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.